अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आहे सर्व पितृ अमावस्या. या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला त्याआधी काही कामं जे आहेत ते आवर्जून करायचे आहेत, जेणेकरून आपले पितर हे तृप्त होणार आहे, पितरांना सद्गती मिळणार आहे. सर्व पितृ अमावस्येला सर सर्व पितृ मोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आणि या दिवशी पृथ्वीवर आलेले जे पितर आहेत त्यांना पुन्हा स्वर्गस्थ या दिवशी होणार आहेत. तर त्याआधी ही कामं जी आहेत ती आवर्जून करायची आहे. त्यामुळं काय फायदा होणार आहे ते देखील या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पितृपक्ष हा पंधरा दिवसांचा कालावधी असतो आणि हा कालावधी आपल्या पितरांना समर्पित असतो. तर या कालावधीत आपल्याला बघा काही आपण नियमाने तिथीप्रमाणे या पंधरा दिवसात प्रत्येक तिथी ही श्राद्धानुसार निश्चित करण्यात आलेली आहे. आणि पण पितरांसाठी अमावस्या ही अत्यंत फलदायी मानली जाते. तर यंदा दोन ऑक्टोबर या दिवशी आहे सर्व पितृ अमावस्या आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कुठली कामं जी आहेत ती करायची आहेत ती जाणून घेणार आहोत. या सोळा दिवस पृथ्वीवर आलेले जे आपले पूर्वज आहेत ते पुन्हा स्वर्गात परतणार आहेत. या दरम्यान अमावस्येला बघा विसर्जनी श्राद्ध करण्याचं काही कारणानं त्यांचं राहून गेलेलं आहे किंवा त्यांना तिथी माहीत नाही आणि त्यांचं श्राद्ध करायचं राहून गेले, अशा व्यक्तींनी या दिवशी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तर्पणही करायचं आहे, श्राद्ध करायचं आहे. पितृपक्षातील पंधरा दिवसांची प्रत्येक तिथी ही श्राद्धासाठी निश्चित करण्यात आली आहे. पण पितरांसाठी अमावस्या ही अत्यंत फलदायी असते. याला सर्व पितृ अमावस्या त्याचबरोबर सर्व पितृ अमावस्या असंही म्हणतात. ज्या व्यक्तीला या पंधरा दिवसात कोणत्याही कारणाने तर्पण करता येत नाही किंवा ज्यांना आपल्या पितरांची तिथीच आठवत नाही त्यांनी या पितृ अमावस्येच्या दिवशी सर्व श्राद्ध, तर्पण, त्याचबरोबर दानधर्म इत्यादी ज्या काही गोष्टी आहेत त्या या दिवशी अगदी श्रद्धेने करायच्या आहे. या दिवशी श्राद्ध करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस आहे.
तर अनेक ठिकाणी काही संस्थाही बघा बलिदान देणाऱ्या आणि विसरलेल्या मृतांसाठी महाश्राद्ध करत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला देखील जर आपल्याकडून जर आपले पूर्वजांची काही तिथी माहीत नसेल तर या दिवशी आवर्जून श्राद्ध करायचं आहे. तर त्याचबरोबर श्राद्ध हे सर्व पितरीच्या दिवशी आपल्याला घरातच करायचं आहे. तर श्राद्धाच्या तिथीला पितरांची सुच बघा आपण त्यांच्या आठवण काढून आपण श्राद्ध करायचं असतं. श्राद्धाचं व्रत करून ब्राह्मणाला भोजन या दिवशी द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी मंदिरात अन्नदान देखील करू शकता. यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. तुम्हाला बघा मंदिरात जास्त नाही जमलं तर किमान एका व्यक्तीला तरी तुम्ही दान, गरीब व्यक्तीला दान करायचं आहे, अन्नदान करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही दा दानामध्ये बघा तुम्ही अगदी शिदा देखील एखादा ब्राह्मणाला तुम्ही देऊ शकता किंवा एखादा ब्राह्मण जो आहे त्याला तुम्ही जेवू घालू शकता. त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी सायंकाळी दिवे लागणीच्या टायमीला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा बघा तुम्ही पंधरा दिवस लावत असाल तरी अतिशय उत्तम. त्या परंतु या दिवशी तर आवर्जून लावायचा आहे. घराच्या बाहेर आपल्या बघा आपण घरात एंट्री करतो तेव्हा आपल्या राय उजव्या साईडला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. ह्या हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता, निरांजन घेऊ शकता. यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि दक्षिण दिशेला वात करून आपल्याला पितरांचं स्मरण करून या दिवशी दिवा आवर्जून लावायचा आहे. यामुळं त्या प्रकाशाच्या वाटेनं पितरांना पुन्हा स्वर्गस्थ होण्यासाठी हा फायदा होणार आहे आणि पितर हे संतुष्ट होणार आहे. त्याचबरोबर या पितराच्या ना पितरांच्या नावाने गाईला खायला घालू शकता, कुत्र्यांना घालायचं आहे. त्याचबरोबर बरोबर आपल्या घरी जर कुणी आलं तर त्याला उपाशी पाठवायचं नाही, त्याला काहीतरी जेवू घालायचं आहे. त्याचबरोबर एखाद एक तरी ब्राह्मणाला जेवू घालायचं आहे. ब्राह्मणाला जेवण घा जेवू घालणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही काहीतरी यथाशक्ती त्याला दान करायचं आहे. यामुळे आपले पितर जे आहे ते तृप्त होणार आहे. तसेच या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी बघा तुम्ही तिथीनुसार जरी श्राद्ध केलेलं असेल तरी देखील तुमची जर इच्छा असेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी किमान तुम्ही आणि भात आणि दही जे आहे ते तुम्ही ठेवू शकता. आप परत श्राद्धाच्या दिवशी तुम्ही बघा श्री भगवद्गीतेचं पारायण केलं तर अतिशय उत्तम. यांचं पठण करा किंवा पठण नाही शक्य झालं तर श्रवण आवर्जून करा. पितरांच्या देवतेचे ध्यान केल्यानंतर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः म्हणत प्रार्थना करायची आहे. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असा अगदी भक्तिभावाने केलेलं तर्पण अतिशय फलदायी ठरतं. यानंतर मनापासून प्रार्थना करा की हे पितृदेव, माझ्या आमच्या कुटुंबाचे रक्षण करा, आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या आणि आम्ही केलेल्या काही चुका असतील तर त्यांना त्या क्षमा करा. त्याचबरोबर आजचा हा दिवस जसा आपल्या पितरांची क्षमा मागण्याचा दिवस आहे तसाच आजचा दिवस आम आपल्या पुण्यपितरांना आठवण्याचा दिवस आहे. तर त्या दिवशी आवर्जून त्यांची आठवण काढायची आहे. अमावस्येनंतर सर्व पितर हे पुन्हा एकदा स्वर्गलोकी निघून जातील, त्यामुळे त्यांना प्रेमाने जेवू खाऊ घालायचं आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यांच्या आठवणीत रममाण होण्याचाही हा दिवस आहे. या एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की पितरांची आठवण ही आनंदाने काढायची आहे. रडत किंवा कष्टी चेहऱ्याने पितरांची आठवण काढल्यास त्यांना देखील वाईट वाटतं. त्यामुळे बघा, पितरांची आठवण काढताना नेहमी त्यांच्या चांगल्या जी आहे ती स्तुती करायची आहे. त्यामुळं पितर हे तृप्त होत असतात, भरभरून आशीर्वाद देत असतात. यामुळं आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलाबाळांची ही प्रगती होत असते. एक वेळेस देवाची पूजा थोडी कमी झाली ना तरी देखील चालेल, परंतु आपल्या पितरांची सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. पितरांची सेवा झाली तर बघा, देवाच्या आधी देखील आधी पितरांची पूजा केली जाते, नंतर प पितर झाले की कुलदैवताची पूजा केली जाते. त्यामुळे या दिवशी ही जी कामे आहेत ती आवर्जून करायची आहे, जेणेकरून पितर हे सं आपले संतुष्ट होणार आहे, ते आशीर्वाद देणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.